हॅलो.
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 हा साहेब बोला की.
कोण बोलतो?
हा साहेब, आपलं ते महेश डोंगरे पाटलांना फोन केला होता तुम्ही?
पाटील लावतो का तुम्ही? निजामी पाटील.
हॅलो, अहो ते मीटिंग ते मीटिंग मध्ये आहेत, बोला ना, काय काम होतं का?
हा, नाही, त्याचा ॲड्रेस पाहिजे आम्हाला.
हा,
त्याचा ॲड्रेस पाहिजे.
ॲड्रेस बोला की, काय काम होतं का सर?
नाही नाही, काम होतं, ॲड्रेस पाहिजे त्याच्यावाला.
बोला की सर, का हो?
नाही, कुठलं गाव त्याचं?
हा,
त्याचं गाव कुठलं?
सोलापूरचे आहेत ते.
सोलापूरचे. पण ॲड्रेस पत्ता असेल ना?
आहे ना सर. का हो?
मला पाठवा ना ॲड्रेस त्याच्या घराचा.
का हो सर, बोला की. आपण कुठून बोलता सर?
ते नंतर मी पुण्यातून बोलतो.
पुण्यातून कुठून सर?
पुण्यातून, भोसरीतून.
भोसरी.
माझा ॲड्रेस पाठवतो मी.
हा सर, पाठवा ना, काय काम असलं सांगा, बोलतो त्यांना मी.
नाही, काम काहीच नाही मला, त्याला उचलायचं आहे मला.
उचला ते का हो सर, काय झालं काय?
हो. सर गिर नका बोलू मित्रा.
हा
सर नाही, मी सर नाही आहे.
हा बोला की, बोला की मग.
त्याचा ॲड्रेस पाठव मला.
नाही बोला,
त्याला सांगू ना, त्याला सांगू.
सांगा ना सर काय.
साप बरं बरं, मी काय म्हणतो, आता फोनवर फोनवर चुत्या आणसाल, कधी सापडणार नाही का?
हा, अहो ते सापडा दररोज सापडा की, त्यांचं काय तेव्हा.
हा, बस संपला विषय. मग मग दाखवू आम्ही आम्ही आप
मग बोला ना, सापडा उचलून नाही तर काय भाषा असली, अशी भाषा का तुम्ही वापरताय?
आम- आम्ही आम्ही बोलणारे माणसं नाही आहे,
हा,
आम्ही करून दाखवणार आहे.
करून दाखवणार आहात का?
हां, ठीक आहे,
हा, काय काय नेमकं काय करून दाखवणार आहेत सर?
दाखवू ना मग,
काय नेमकं सर हे सर?
दाखवू नंतर जेव्हा दाखवायचं तेव्हा. आता ते तो काय बोलला धनंजय धन
तर इथं ह्या धमकी मारा, हे करता, असली भाषा करू नका तुम्ही. काय नाही नाही अहो हा
धनंजय मुंडे साहेबाबद्दल काय बोलला तो? काय बोलला धनंजय मुंडे साहेबाबद्दल?
हो, धनंजय मुंडे मराठी समाजावर बोलतात तेव्हा इतक्या दिवस.
तुम्हाला संतोष देशमुख नाव ऐकलं का कधी?
हा हा ऐकलं ना.
हां, ठीक आहे. मग
काय तुम्ही महेश डोंगरे पाटलांचा मर्डर करणार आहे का तुम्ही?
ते करणार, हा करणार मी.
करणार आहात का? संतोष अण्णा देशमुख सारखा तुम्हाला धनंजय मुंडे सांगितले का?
हम्म. काय माहिती का, ऐक ना ऐक ना ऐक ना,
साहेबांनी सांगितलं का तुम्हाला? नाही ना, तुम्हाला साहेबांनी सांगितले का माझ्या पैसे?
अरे संतोष अण्णा देशमुख कोण आहे? हा तो तुझ्या आईचा नवरा आहे. तू ओळख, तुम्ही नाही ओळखत ना
कोण? आम्ही हा हा नाही ना, तुम्ही काय म्हणला संतोष अण्णा माझ्या पैसे चिल्लर विषय आहे, आता महेश डोंगरेला पण तसं करणार आहे, उचलून नेऊन मारणार आहे, म्हणजे तुमच्या एवढ्या धमक्या.
तो कोण आहे तो? तू तुम्ही एक काम कर, एक काम कर, सगळं सोबत काय बोल.
अहो महाराष्ट्रात आम्ही राहतोय का बिहारमध्ये राहतोय आम्ही?
नाही, आम्ही ओडिसात राहतो.
हा चालतंय, तुम्ही काय मर्डर करणार ना महेश महेश डोंगरे पाटलांचा, संतोष देशमुखासारखा तुम्ही कबूल केले तोंडाने.
बर, मग अजून काय करतो आता?
हा
तू फक्त बोलू शकतो,
हा कोण?
तू तू किंवा तुझा मित्र. ऐक ना, पण आम्ही काही करू शकतो.
हा तुम्ही काय करू शकता? काय हे तरी नेमकं काय करू शकता तुम्ही?
हा, मग त्याचा मी बोलत नाही फोनवर हा विषय.
हो हा
ठीक आहे बाबा, तू एक काम कर ना, तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन टाक सगळं सुद्धा.
नाही.